भाषणाची किंवा माझ्या मार्गदर्शनाची यांना आतुरता होती, पण वेळेच्या अभावाने मॅडमनी नाव नाही घेतलं, कारण त्यांना पण कळलं की वेळ झालेली आहे, महिला मंडळ घाई करतायत, तरी पण महिला मंडळ वेळ द्यायला तयार आहे, याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे. तर वेळ न घेता मी तुम्हाला काही थोडक्यात मार्गदर्शन करतो.
दूर आहे.
निळ्या नभात डौलाने फडकणाऱ्या तिरंगा ध्वजाला मी प्रणाम करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बी आर आंबेडकर, तसेच या भारत देशासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपले प्राण वेचले, या भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपली आहुती दिली, सव्वीस जानेवारीसाठी ज्यांनी कष्टपणाला लावले, या सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. मंचावर उपस्थित माझे गावकरी मंडळी, सन्माननीय अध्यक्ष आणि विद्यार्थी मित्रांनो, ए शांत राहा रे, शांत राहा, लक्ष द्या. देऊ का नाही, सांगू का नाही दोन शब्द? हा, तर पंधरा ऑगस्टला काय झालं सांगा मित्रांनो, विद्यार्थी मित्रांना प्रश्न आहे माझा. पंधरा ऑगस्टला काय झालं?
देश स्वातंत्र्य झाला.
गुड. सव्वीस जानेवारीला काय झालं? सव्वीस जानेवारी म्हणजे कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो?
प्रजासत्ताक दिन.
How many national festival in India? किती आहेत भारतीय म्हणजे सण म्हणून कोणते साजरे केले जातात? किती सण आहेत भारताचे आपले राष्ट्रीय सण उत्सव किती आहेत? दोन आहेत. कोणकोणते आहेत?
सव्वीस जानेवारी आणि
गुड गुड. आमच्या जिल्हा परिषद पोरं हुशार आहेत, ठीक आहे, धामणगाव चकचे है ना. आणि कोणाला इंस्टाग्राम माहित आहे रे? इंस्टाग्राम, हा. रील्स कोणाला माहित आहे? रील्स है ना. व्हॉट्सअप. बघा, सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो आणि पंधरा ऑगस्ट सव्वी पंधरा ऑगस्ट स्वतंत्र दिन म्हणून साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत इंग्रजाच्या पारतंत्र्यातून स्वतंत्र झाला आणि पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण केलं जाते. लक्षात घ्या मित्रांनो, पंधरा ऑगस्टला काय केलं जाते? प्रसाद वाटणं थोडं थांबवलं तर बरं होईल, दोन मिनिट फक्त, दोन मिनिट, वेळ नाही लागत, नाहीतर मग मी थांबवून देतो. पंधरा ऑगस्टला ध्वजारोहण केलं जाते आणि पंधरा ऑगस्ट नंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. तर सव्वीस जानेवारीला झेंडा फडकवला जातो, हे लक्षात घ्या. तर पंधरा ऑगस्टला पंतप्रधान झेंडा झेंड्याचं ध्वजारोहण करते आणि सव्वीस जानेवारीला राष्ट्रपती ध्वजा झेंडा फडकवत असतो. कारण पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत स्वतंत्र झाल्यानंतर राष्ट्रपती हा पद अंमलात आलेला नव्हता. जेव्हा सव्वीस जानेवारीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान पंतप्रधान नेहरू आणि राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते सुपूर्द केलं, त्याच्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारत खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला. भारतात खऱ्या अर्थानं लोकशाही प्रस्थापित झाली आणि लोकशाही प्रस्थापित झाल्यामुळे खऱ्या अर्थानं आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
जरी भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला असला तरी, आता हे झालं, आपण दरवर्षी पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला आपण कार्यक्रम साजरे करत असतो आणि मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करत असतो, कारण हे आपले नॅशनल फेस्टिवल आहेत, भारतीय सण आहेत. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामुळे आपल्याला जे जीवनाचा अधिकार मिळाला, ए ए पोलीस शांत बस, भारतात भारतीय राज्यघटनेमुळे जे खऱ्या अर्थानं आपल्याला जीवनाचा अधिकार मिळाला, जे फंडामेंटल राईट्स, एज्युकेशनचा अधिकार, एज्युकेशन राईट्स, हे सर्व आपल्याला संविधानामुळे मिळाले आहे, लक्षात घ्या. जर संविधान नसतं तर आपल्या देशामध्ये लोकशाही प्रस्थापित झाली. गणराज्य म्हणजे काय? गणराज्य म्हणजे लोकांचं राज्य, लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. खऱ्या अर्थानं लोकशाही भारतामध्ये नांदू लागली केव्हापासून? सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून. पण भारतामध्ये लोकशाही नांदत आहे का प्रॉपरली, हे आपलं पण आपण परीक्षण केलं पाहिजे. भारतामध्ये लोकशाही आहे नाही, सध्या हुकुमशाही चालू चालू आहे. हुकुमशाही म्हणजे फक्त दाखवायला लोकशाही आहे, दाखवायला लोकशाही. लोकशाही म्हणजे काय? लोकांनी लोकांसाठी तयार केलेलं राज्य म्हणजे लोकशाही. म्हणजे लोकशाही, आपण मताचा अधिकार जो बाबासाहेबांनी आपल्या संविधानाच्या मार्फतीने दिला, त्या मताच्या अधिकारातून आपण काय तयार करत असतो? पंतप्रधान, असेंब्ली मेंबर, बरोबर आहे, आमदार, खासदार हे लोकशाहीतून तयार होतात. हुकुमशाही असती तर झाले नसते. म्हणून लोकांनी निवडून दिलेले जे आपण मेंबर पाठवतो पार्लमेंटमध्ये, हे आपल्यासाठी नियोजन करत असतात. तिथं एज्युकेशन बजेट, सर्व धर्मभाव बजेट, म्हणजे बाबासाहेबांनी एकट्या कोणत्या धर्मापुरते मर्यादित महापुरुष नाही, जे पण संत संत कबीर, फुले जे काही होऊन गेले, महापुरुष होऊन गेलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले हे वेगवेगळ्या धर्मातून जरी जन्मले असेल, परंतु त्यांनी विशिष्ट धर्मासाठी कधीच काम केलेलं नाही आहे. मित्रांनो, त्यांना धर्मापुरते मर्यादित करू नका. हे भारत देशाचे महापुरुष आहेत. भारतासाठी त्यांनी आपले रक्तपणाला लावलेले आहेत. यांच्यासाठी आपण धार्मिक यांना बनव न बनवता त्यांना वाचणं अतिशय महत्वाचं आहे. जर त्यांना वाचून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे बौद्धांचे नाही, हे किंवा महारांचे नाही, महात्मा फुले हे फक्त माळ्यांचे नाही, हे संपूर्ण भारतीय जनतेचे आहेत. कारण त्यांनी संपूर्ण भारतीय जनतेच्या कल्याणासाठी, प्रगतीसाठी त्यांनी कार्य केलेलं आहे. त्याच्यामुळे या महापुरुषांना वाचणं अतिशय महत्वाचं आहे. यांनी काय बाबासाहेबांनी एक स्लोगन म्हटलेलं आहे, वाचाल तर वाचाल, नाहीतर <clears throat> या दुनियेतच टिकाल नाही तुम्ही. कारण वाचणं अतिशय महत्वाचं आहे, पण आपण वाचत नाही. वाचलो तर सर्व महापुरुष आपल्याला कळतील. संत बिरसा मुंडा यांनी फक्त आदिवासीसाठी काम केलेलं नाही आहे. संत बिरसा मुंडांनी स्वातंत्र्य लढ्याआधी लढा उभारलेला आहे, हे सर्वांना माहीत असलं पाहिजे. ठेका नाही घेतला आदिवासी लोकांनी संत बिरसा मुंडाला उभा करण्याचा, किंवा महार लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गौतम बुद्धाला किंवा बाबासाहेबाला ठेका नाही घेतला वर करण्याचा, महात्मा फुलेला वरती करण्याचा ठेका नाही घेतला, संत तुकारामांना वरती करण्याचा ठेका नाही घेतलेला आहे. हा आपल्या सर्व भारतीय जनसमुदायांनी ठेका घ्यायला पाहिजेत. जर एखाद्या कम्युनिटीवर अन्याय अत्याचार होत असेल तर सर्व कम्युनिटीने समोर यायला पाहिजेत. आज संविधानाचा जागर संविधानाचा जागर हे जागोजागी कार्यक्रम सुरू आहेत. का बरं सुरू आहेत? आज संविधान म्हणजे देशाची गरज आहे. संविधान आहे म्हणून आपलं अस्तित्व आहे. संविधानाचा जागर करणं जरुरी नाही. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी म्हणणाऱ्या महार जातीचीच याचं रक्षण करायला पाहिजे. सर्व भारतीयांनी याचं रक्षण करायला पाहिजे. सर्व भारतीयांनी याचा या संविधान अस्तित्व अबाधित राहावं यासाठी रस्त्यावर उतरायला पाहिजे. कारण सर्व भारतीयांसाठी संविधान आहे, एका विशिष्ट जातीसाठी संविधान नाही आहे मित्रांनो. कारण संविधानामुळे आपल्याला शिक्षणाचा अधिकार मिळालेला आहे आणि शिक्षण घ्याल तरच तुम्ही या देशाचे सुजाण नागरिक बनू शकाल, या देशामध्ये सर्वाईव्ह, देशामध्येच नव्हे तर पूर्ण विश्वामध्ये सर्वाईव्ह करू शकाल. कारण शिक्षणाशिवाय पर्याय नाही आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, ते जो प्राशन करेल तो गुरगुऱ्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझं नेहमी म्हणणं राहते, संविधान हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग असून सुद्धा, संविधान हा भारत देशातील अत्यंत महत्त्वाचा भाग असून सुद्धा तो पाठ्यपुस्तकामध्ये आहे नाही. तो पाठ्यपुस्तकामध्ये संविधान एक सब्जेक्ट असायला पाहिजे. पाठ्यपुस्तकामध्ये एक संविधान सब्जेक्ट असायला पाहिजे. जसं मराठी, इंग्रजी, भूगोल, इतिहास, नागरिक, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी जे काही सब्जेक्ट असतात, तसा एक संविधान जर सब्जेक्ट असेल तर सर्व विद्यार्थ्यांना लहानपणापासून संविधान कळायला लागेल, त्याचे मूलभूत अधिकार त्याला समजतील, त्यांचे फंडामेंटल राईट्स त्याला समजतील, त्याला सेपरेट वकील बनायची गरज नाही राहणार. आज आपण कमकुवत का बरं आहोत? कारण आपल्याला आपले अधिकार माहीत नाही, आपले ह्युमन राईट्स माहीत नाही. म्हणून एखादा अधिकारी जर तुम्हाला दडकावून बोलला तर तुम्ही शांत बसता, कारण तुम्हाला तुमचे अधिकार माहीत नाहीत, तुम्हाला कलम माहीत नाहीत. जर संविधान म्हणून काय आहे, लोकशाही. आता बघा, राजकारण आणि समाजकारण ह्या दोन्ही गोष्टी दोन्ही गोष्टी एकामेकाला इंटरकनेक्टेड आहेत. कारण लोकशाही हे माणसांनी तयार केलेली आहे, लोकांनी तयार केलेली आहे. लोकांनी तयार केलेले मेंबर पार्लमेंटमध्ये गेलेले आहेत आणि पार्लमेंटमध्ये गेलेले मेंबर हे राजकीय आणि शासकीय प्रशासकीय धोरणं ठरवत असतात. म्हणून राजकारणामध्ये गेलेले लोक जर आपण चांगले निवडून दिले तर आजपर्यंत संविधान हा सब्जेक्ट ह्या शालेय पुस्तक पाठ्यक्रमात असतात. पण राजकारणामध्ये गेलेले लोक हरामखोर आहेत, त्यांना संविधान तुम्हाला सामान्य जनतेला समजू द्यायचं नाही आहे. या संविधानाला सामान्य जनतेला समजू द्यायचं नाही आहे. जर सामान्य जनतेला संविधान समजलं तर हे लोक आमच्या उरावर बसतील आणि आमच्या प्रत्येका प्रत्येक गोष्टीचा आपल्याला प्रश्न विचारतील आणि प्रश्न विचारणारी जनसमुदाय यांना तयार करायची नाही मित्रांनो. प्रश्न विचारणारा लोक यांना तयार करायचा नाही, कारण प्रश्न जर विचारला तर त्यांना उत्तर देण्याला कुठेतरी माइंड डिस्टर्ब होऊन जाईल. कारण प्रश्न विचारण्याची क्षमता तयार झाली तर माइंड डिस्टर्ब होईल समोर त्याला, आणि त्याला काम करण्याची कुठेतरी मजा नाही येणार, म्हणजे त्याला भ्रष्टाचार करायला मजा नाही येणार, कारण तुम्ही प्रश्न विचारला त्याला भ्रष्टाचार करता येणार नाही. म्हणून संविधान हा सब्जेक्ट पाठ्यक्रमामध्ये असेल तर लहान मुलांना आतापासून जर संविधान माहीत असेल, त्यांना कलमा माहीत होतील, त्यांना संविधानाबद्दल पूर्ण नॉलेज माहीत होईल, संविधान कशासाठी आहे, काय आहे, सेपरेट वकील बनायची गरज नाही राहणार. ह्या सर्व गोष्टी आवश्यक आहेत. याच्यातून एक उदाहरण देतो, कारण आताची जी पिढी आहे खूप हुशार आहे, खूप हुशार आहे, पण यांना प्रॉपर जो शालेय व्यवस्थापन समिती आहेत किंवा एज्युकेशन ट्रॅजेडी आहे, भारताची जी एज्युकेशन ट्रॅजेडी आहे खूप म्हणजे बरखास्त, खूप बेकार आहे, खूप म्हणजे मोठ्या लेवलवर भ्रष्टाचार होते एज्युकेशन सिस्टममध्ये, हे लक्षात घ्या. आपले सामान्य जनते सामान्य जनतेचे पोरं शिकायला जरा दम लागते, म्हणून एज्युकेशन सिस्टम खूप महत्वाची आहे, कारण शिक्षण अतिशय महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एवढं महत्व का बरं आहे? जगातल्या जगातल्या विकसित देशाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना the symbol of knowledge म्हणले संबोधले गेलेलं आहे. कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये अमेरिकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेड आंबेडकरांचा पुतळा आहे आणि त्या पुतळ्यासमोर the symbol of knowledge लिहिलेलं आहे. का बरं? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय घेतलं आहे? फक्त शिक्षण घेतलेलं आहे. ते खूप मोठे व्यावसायिक होते का? खूप मोठे धन धनदंड होते का? नाही होते. पण ते शिक्षणाने एवढे माहीर होते, प्रज्ञासूर्य होते, शिक्षण तज्ज्ञ होते. त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अमेरिकेतील सगळ्यात विद्वा म्हणजे विकसित देशानं सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून संबोधल्या, कारण केवळ आणि केवळ फक्त शिक्षणामुळे हे सर्व झालेलं आहे. आताची पिढी हुशार आहे, पण प्रॉब्लेम आहे त्यांना लक्ष देणं, अतिशय लक्ष देणं महत्वाचं आहे. आता पोरगा कॉलेजमध्ये जाते पण वळण काहीच नाही. कॉलेजचा मास्तर म्हणते, कॉलेजचा लेक्चर म्हणते, आजी हे पोरं काहून असे जी? तर हे कॉलेजमध्ये केव्हा जाते पोरगा? बारावीतून कॉलेजमध्ये जाते, बरोबर आहे. तर बारावीतले ते बारावीच्या मास्तरांना विचारते, बारावीच्या विद्या प्राचार्यांना, अशी बारावीतून पोरं आले तर काहून असे? तर तो बारावीतला लेक्चर म्हणजे प्रिन्सिपल का म्हणते, अजी हे प्रायमरीतूनच तसे आले म्हणते. काय म्हणते? प्रायमरीतूनच तसे आले म्हणते. मग प्रायमरीच्या मास्तरला विचारते, अजी हे जिल्हा परिषद मधूनच तसे आले जी म्हणते, आमची काय गलती नाही म्हणते, हे जिल्हा परिषद मधूनच तसे आले म्हणते. मग तो जिल्हा परिषद मास्तरला विचारते, तर जिल्हा परिषदच्या मास्तरला विचारते, आजी अंगणवाडीतूनच तसे आले म्हणते, आमची काय गलती नाही जी म्हणते, अंगणवाडीच्या मास्तरीने ते बसलेले आहेत. म्हणून म्हणजे कोणीच या मुलांची जबाबदारी घ्यायला तयार नाही, लक्षात घ्या. अजी अंगणवाडीतूनच तसे तसे आले जी म्हणते, आमची काय जबाबदारी नाही. म्हणजे तो कॉलेजचा लेक्चरर सुद्धा म्हणते का पोरच तसे आजी म्हणते, खालूनच तसे आले म्हणते. मग तो जिल्हा परिषदकडे जाते, तो प्रायमरीमध्ये जाते, प्रायमरीवाला हेडमास्टर म्हणते आजी जिल्हा परिषदमधून मोठे बदमाश आजी म्हणते आजकालचे पोरं म्हणते, चालेल तिथूनच तसे आले म्हणते. मग प्रायमरीमध्ये जिल्हा परिषदमध्ये गेल्यावर काय होते, जिल्हा परिषद नंतर काय अंगणवाडी आहे. मग त्या अंगणवाडीच्या मास्तरीला विचारला तर अंगणवाडीची अंगणवाडीच्या मास्तर आजी ते म्हणते घरूनच तसे आले म्हणते, घरूनच तसे आले म्हणते, हे काय खरं नाही म्हणते, याची मायबापच तसे आहे म्हणते. मग घरून तसे गेल्या म्हणल्यावर मायाला विचारायला लागेल, कारण ट्वेंटी फोर आवर्स मायबापाकडे पोरं राहते. तर मायला विचारला, माय माय का म्हणते आजी याचा बापच तसा आहे म्हणते बिंडो, हे याची खानदानच तशी आहे म्हणते, माझी काय गलती नाही बाबा म्हणते, मी दुसऱ्या घरून लग्न करून आलो म्हणते. मग त्याच्या बापाला विचारला तर का म्हणते आजी याची मायाच बिंडो काय म्हणते, माझ्याजवळ थोडी पोरगा राहते म्हणते. म्हणजे विद्यार्थी मित्रांना लक्ष द्यायचं कोण? मायबापही जबाबदारी नाही घेत आहे, शाळेतले मास्तरही जबाबदारी नाही घेत आहे, अंगणवाडीची मास्तरीही जबाबदारी नाही घेत आहे, प्रायमरीचा मुख्याध्यापकही नाही घेत आहे आणि कॉलेजचा लेक्चररही नाही घेत आहे. मग या पोरांना करावं काय? यांना फक्त इंस्टाग्राम, फेसबुक आणि रील्स, कोणाकोणाला माहित आहे रील्स? मग या पोरांची जबाबदारी घेणं अनिवार्य आहे. पोरं खरंच सांगतो हुशार आहेत पोरं, आताची एवढी जनरेशन फास्ट आहे, एवढी हुशार आहे. या मुलांना जर या भारताचा सुजाण नागरिक बनवायचं असेल या मुलांना जर भारताचा एक म्हणजे इंटरनॅशनल लेवलचा विद्यार्थी बनवायचा असेल तर आई वडिलांना लक्ष देणं अनिवार्य आहे. कारण आई वडिलांकडे मुलगा चोवीस तास राहत असतो. शाळा, विश्वविद्यालये, कॉलेज हे माध्यम आहेत. या शाळेमध्ये तुमचा विद्यार्थी साडेदहा ते पाच वाजेपर्यंतच असते. हे फक्त माध्यम आहे. This is the mediator of the education. हे फक्त शिक्षण घेण्यासाठी दाखला जो आहे ना आवश्यक आहे. टी सी, दाखला, मार्कशीट हे मेडिएटर आहेत. भविष्यामध्ये शाळा वगैरे, कारण भारताची एज्युकेशन पॉलिसी एवढी गचाळ आहे. कारण एज्युकेशन पॉलिसी गचाळ आहे यासाठी आपणच कारणीभूत आहोत. कारण पार्लमेंटमध्ये जे लोक पाठवतो ते हरामखोर, निर्दयी, भ्रष्टाचारी लोक आहेत. आणि अशा लोकांची जर सरकार राहील तर तुमच्या मुलांचे भविष्य हमेशा धोक्यात राहणार आहेत. त्याच्यामुळे बाबासाहेबांनी काय म्हटलेलं आहे, गौतम बुद्धांनी काय म्हटलेलं आहे, स्वयंप्रकाशित व्हा, स्वयंप्रकाशित व्हा, आत्मदीप भव, आपला प्रकाश आपण तयार करा. म्हणून या दुनियेमध्ये कोणी कोणाच नाही, स्वतःचं अस्तित्व स्वतः तयार करणं अनिवार्य आहे. म्हणून दुसऱ्यावर डिपेंडंट न राहता विद्यार्थ्यांनी आणि त्यांच्या पालकांनी आपल्या मुलांना कसं हुशार बनवता येईल त्यासाठी घरून मेहनत करा. म्हणजे ते अंगणवाडीतली मास्तरीने नाही म्हणलं की याची मायच तशी आहे, झेडपीतला मास्तर नाही म्हणलं की याची मास्तरीनच तशी आहे, आणि तो प्रायमरीतला मास्तर नाही म्हणलं झेडपीतूनच तसे आले. म्हणून विद्यार्थी मित्रांनो आणि पालक लोकांनो, माझं नेहमी विद्यार्थ्यांवर जास्त बोलणं राहते, कारण विद्यार्थ्यांसाठी मी विचार फाउंडेशन जे तयार केलेले आहे विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे स्टुडंट एम्पॉवरमेंट, विद्यार्थी सक्षमीकरणसाठी आमची एनजीओ काम करत असते. आणि यासाठी विद्यार्थी कसा सक्षम बनला पाहिजे, विद्यार्थी एज्युकेशन सिस्टममध्ये कसा स्ट्रॉंग बनला पाहिजे, एज्युकेशनमध्ये मोठ्या पदावर कसा गेला पाहिजे, यासाठी आम्ही कार्य करत असतो. त्यासाठी नवोदयचे क्लास सुद्धा आम्ही चालू केलेले आहेत, फ्रीमध्ये क्लास चालू केलेले आहेत. त्या नवोदयच्या क्लासमुळे विद्यार्थ्यांना फायदा झाला की नाही झाला रे? जरी नवोदयमध्ये पोरं लागतील नाही, पण मला वाटते नवोदय जे मुलं आहेत, आम्ही तीस चौथ्या आणि पाचव्या वर्गांना इथं शिकवलेलं आहे फ्रीमध्ये. तर चौथ्या आणि पाचव्या वर्गातील मुलांना आणि पालकांना माझं विनंती आहे की तुमचे मुलं थोडे हुशार वाटतात की नाही वाटत? या नवोदयच्या क्लासेसमुळे तुमचे मुलं हुशार झाले की नाही झाले? विद्यार्थ्यांना थोडंसं बुद्धांक वाढला की नाही वाढला? वाढला की नाही वाढला रे चौथी पाचवी?
वाढला वाढला.
हा, तर असाच जर अभ्यास तुम्ही रेग्युलर, आता क्लासेस बंद झालेले आहेत, पण पुढच्या वर्षी चौथ्या वर्गामध्ये नऊ पोरं आहेत, मला वाटते नऊ पोरं आहेत ना चौथ्या वर्गात?
हो.
तर या वर्षी चार, चार मुलं होते पाचव्या वर्गात, चार मुलांची एक्झाम झाली अठरा तारखेला. आता, आता पुढच्या वर्षी चौथ्या वर्गांची एक्झाम राहणार आहे. आता क्लासेस बंद आहे, पुन्हा क्लासेस चालू होतील. तर या क्लासेसचा फायदा घ्यायचा आहे आणि याचा, याचा पाठपुरावा आई वडिलांना करायचा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.